तुझ्या नावाने कसं झालंय स्मॅश? भारी झालं ना? कसं झालं एकदम पेड्यावाने? हा हा.
मस्त. असं स्मॅश करत राहा.
आणि वडापाव खाऊ घालत राहा 5 रुपयामध्ये.
तर बघा, इथं स्मॅशर आणलंय असं काल गड्ड्यात, गड्डा यात्रेत ना.
त्याचा उपयोग चांगला आहे, बेस्ट.
मस्त असं स्मॅश व्हायलंय. आधीच होतं स्मॅशर पण छोटं होतं ते, जास्त लोडमुळं ते तुटलं माझ्याकडनं.
छोटं होतं ते जरा.
तर इथं बघा, असं शर्ट कसा बाहेर ये लागलाय गुंड्यामधून. पोटोबा, आत ओढ नका, आत ओढ नका पोट.
आज कुठं वडापाव?
वडापाव, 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 वडापाव.
मग आता दुकान टाकलंय म्हणल्यावर काय वडापाव.
वडापाव. इथं बघा, आमचं असं स्वामींचं लावून ना चालू असतंय असं कामकाज वडापावचं. स्वामी तुझ्या नावाने फुलातून परिमळ दरवळतो, लाख पाखरांचा थवा उन्हावर. बघा असं. हे असं काम चालू असतंय. मैं करती माया. करा स्मॅश, चला गोळ करायचे आणखी. झालं का?
झालं.
चला मग.
चल.
पाणी घ्या, चला गोळ करायला तयार लागा.
नीट बघा.
बघा तुम्ही मीठ, माझा उपवास आहे.
तुझं काय दररोज उपास?
उपवास आहे माझा. तर असं मैत्रिणींना आम्ही असं मीठ बघतो पहिला. तुमचं तुम्ही बघा, मी नाही बघणार. तर कारण आपल्याला योग्य वाटलं तरच आपण गिरायकांना देऊ शकतो चांगल्या प्रकारे. त्याच्यामुळं पहिल्यांदा आम्ही केले की एक वडापाव खाऊन घेतो, टेस्ट वगैरे बघतो.
म्हणजे आपण बघितलं गिऱ्हाईकाला येऊ.
कमी जास्त व्हायला नको, त्याच्यामुळं ना असं आम्ही खाऊन बघतो, नाहीतर माणसाले करत करत खातेत म्हणून. <laughs> तर आम्ही मीठ पहिला बघत असतो. वडापाव केल्यानंतर एक वडा पण खाऊन बघत असतो आणि मगच कस्टमरला द्यायला सुरू करतो. तर इथं असं मोबाईल बघत बघत केल्यामुळं माप एकदम ॲक्युरेट झालेलं असतं, काहीच कमी जास्त होत नाही. <laughs> का तर मोबाईल बघत बघत. चला, किती उशीर झालं.
अगं थोडं बघ.
हे नाही बघ, मी नाही बघणार, माझा उपवास आहे. तुम्हाला कळत नाही का? हा माझा उपवास आहे.
धर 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 लवकर. बघा हे, मला थोडं कम वाटलंय थोडं.
बघू, नाजिम बघते बघ इकडं.
त्याला काय दिसतंय का मोबाईल मध्ये तिथं?
खात ना ना माझं उष्ट. हाय, बरोबर आहे.
हे निघालतंय, नाहीतर माणसे चुकला उगा.
उष्ट चालत नाही बायकोच.
मग कोणा चालतंय?
मला का माहिती कोणाच चालतंय तुम्हाला आता. <laughs> मी का बघायला येते काय? <laughs> तर चला मैत्रिणींना बाय. असंच आमच्या चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ. बाय.